नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रामधील वंचित आघाडीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. महाराष्ट्राची विधानसभा थोड्याच दिवसात लागणार आहे आणि या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी ही मोठ्या संख्येने आपले उमेदवार उभे करून महाराष्ट्रामध्ये एक हलचल निर्माण करणार याबद्दल काही शंका नाही. ओबीसीचं असलेलं आरक्षण आणि ओबीसीचं आरक्षण जिवंत राहावं, टिकून राहावं यासाठी ओबीसी समाजामध्ये जागृती आणण्यासाठी मुंबई ते औरंगाबाद असे दौरा करणारे प्रकाश आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्र राखीव जागा प्रसंगी ढवळून काढलेला आहे आणि ओबीसी आणि दलित समाज हा वंचितकडं आकर्षित झालेला आहे. आगामी विधानसभेमध्ये वंचित आघाडी आपल्या पक्षास उभारी आणणार याबद्दल ते मात्र शंका नाही, कारण प्रकाश आंबेडकरांचा एकमेव पक्ष जो आंबेडकरी विचारांचा आहे आणि जो राखीव जागांचा समर्थनार्थ आहे आणि त्यामुळं एक वेगळा बेस, वोटिंग बेस त्यांच्यामध्ये तयार झालेला आहे. त्याचंच शिवसेना आणि राष्ट्रवादी ही दुभंगल्यामुळे आणि लोकसभेच्या निवडणुकीला सुमारे 6 पक्ष यांना मान्यता मिळाली आहे. आगामी विधानसभेमध्ये युत्या प्रतियुत्या होतील न होतील, आघाड्या होतील न होतील, प्रत्येक पक्ष स्वतंत्र देखील लढवण्याची शक्यता आहे आणि उमेदवारीच्या भाव या उमेदवारीची ज्या गोंधळामध्ये वंचित आघाडी असा एकमेव पक्ष असेल की जो आंबेडकरी विचारधारेंचा मागासवर्गीयांचे बाजू लावून धरणार असेल, त्यामुळे वंचितकडे मागासवर्गीय उमेदवार मोठ्या संख्येने उपलब्ध होतील. तसेच दलित आणि ओबीसी हा फॅक्टर कार्यक्षमतेने मतदान करेल आणि अल्पसंख्याक मतं वंचितकडे झुकतील आणि वंचित यावेळेला महाराष्ट्रामध्ये 100हून अधिक जागा जिंकण्याची शक्यता लक्षात घेता आगामी विधानसभेमध्ये वंचितशिवाय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणे नाही असे एक चित्र आहे. म्हणून आंबेडकरी जनतेने संपूर्ण ताकद वंचितच्या पुढे उभे करण्याचे आव्हान प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. बघूया आगामी काळात कशा प्रकारे युत्या प्रतियुत्या होतात आणि वंचितकडे कोण कोण झुकतंय, थोड्याच दिवसात याबद्दल समजणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.